त्यांका चांगली बुद्धी दे, आयुष्य दे महाराज स्वामी समर्थ, आणि अशीच आपली सेवा चाकरी करून घे महाराज स्वामी समर्थ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की. नमस्कार, सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे गणपतीचा सातवा दिवस आणि आमच्या वाडीतले बरेचसे गणपती आज अ, जाणार आहेत आपल्या गावाला, म्हणजे आज गणपतीचं विसर्जन आहे. तर आज आपण जाणार आहोत नदीवरती गणपती विसर्जन करायला. अ, तर आज आपण पाहूया की आमच्याकडे गणपती विसर्जनाची कोणती पद्धत आहे. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया. ते लाव बाब, लवकर लाव, आज लवकर लाव. गणपती पुढे गेलो पाहून लावू दे का?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हात जोड परत गावात गणपती.
दोन तीन गणपती बाप्पा नदीवरती पोचले आहेत. अजून दोन तीन गणपती बाप्पा मागून येतील आणि त्यानंतर मग सर्व गणपती एकत्र आल्यावरती मग आरती होईल आणि नंतर त्या त्यानंतर मग विसर्जन होईल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बघ ना मी.
नारळ.
तो नाही, तो बाकी कोणाकडे.
कुंकुटेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंजुती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे देवाने रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्यां द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करुणी सभा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मंगल.
मूर्ती वीर बाबा की.
गणपती बाप्पाची आरती आता पार पडली आहे आणि आता श्रीफळ वाढवण्याचं काम सुरू आहे आणि त्यानंतर मग सर्व फळं वगैरे आहेत ते प्रसाद म्हणून वाटलं जाईल. आणि तत्पूर्वी आता जे न श्रीफळ असतात ते फोडण्याचं काम चालू आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन होईल आणि त्यानंतर मग सर्वांना प्रसादी वाटली जाईल. तर आता गणपती बाप्पाला घेऊन एक एक जण पाण्यामध्ये जात आहेत आणि तिकडे मग नदीच्या पाण्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन होईल.
खाली घ्या ना, खाली ना. अरे हवा सुक्या आहे तुम्ही. आई आई ना आई ना पडू नका. नाही ना, आहे ना, हो का सुक्या ना, बघ सुक्या ना तुम्ही.
नाही जास्त नाही झालं तर चौकास चौकास जा.
वाट पुढे पुढे जावा बाकी.
होय ते ठेव पहिले खालती, खाली ठेवून ना बाब्या, खाली ठेवून पाणी घाल आणि कंटी म्हणजे सोडून दे पहिले एक एक असं. ए तोंड इकडे कर, तोंड इकडे कर, ते दो, दोनदा बुडव, तीनदा बुडव.
इथे इथे बाद झालो.
आता ठेवून दे. थोडंसं क्रॉस करून पाणी भरपूर, पाणी भरपूर.
हा बुडव.
अरे आधी खाली जा, खाली जा.
पप्प्या पाट काढ पाट.
थांबे, नाकात पाणी
हा
त्याचा गणपतीचं हे बघ आता आता हा तो कसं उठता तो बघ.
कोणच्या? हा हम्म हो
नंतर उठाव दिसता गणपती तुका पहिलो हंटरा ह्या असता.
होय होय.
हा विसर्जनाच्या लय उठाव दिसता.
कोणाचे ते?
वाढ हलता.
इकडे बघ, इकडे बघ.
वाटी वाटी.
दत्ताकडे दत्ताकडे कोण दादा?
लोक
ए बाजूक राव ए समीर समीर.
समीर समीर.
अशा पद्धतीने आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन आज पार पडलं आहे आणि इकडे गावाकडेही गणपती उत्सव साजरा करण्याची आणि विसर्जन करण्याची मजा काही वेगळीच असते. अ, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पारंपरिक पद्धतीने पार पडतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.